अबब, केवढी ही गर्दी! कुठे जात आहे ती सर्व माणसे? काय म्हणाला? जोशी हॉस्पिटलला का?
मधुर होती ज्यांची वाणी, मधुर होती ज्यांची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी.
संपूर्ण भारतात महिलांची पहिली फौज तयार करणाऱ्या अहिल्यादेवीच होत्या. परंतु फक्त तलवार हातात घेऊन चालत नाही.
मुलावंत सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. जान्हवी, भार्गवी, निकिता सगळेजण रेडी झालेले आहेत ते म्हणजे स्पर्धेसाठी. आज आम्ही चाललेलो आहोत वक्तृत्व स्पर्धेसाठी. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी ब्राह्मण सभा आयोजित वक्तृत्व स्पर्धा आहेत. आज आहे एक ऑगस्ट, Lokmanya tilak पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने दरवर्षी ब्राह्मण सभा आपल्याला दत्त मंदिर जे आहे पेशवे स्मारकाच्या बाजूला दत्त मंदिराचं जे सभागृह आहे त्यांचं, तिथे वक्तृत्व स्पर्धा असते आणि त्याच आम्ही वक्तृत्व स्पर्धेला चाललेलो आहोत. भार्गवीने पण सहभाग घेतलेला आहे, जान्हवी सहभाग दरवर्षी या सहभाग घेतात आणि गुणवत्ता विद्यार्थी जे गुणगौरव सोहळा सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. जे जे पहिली ते दहावीमध्ये एक नंबर काढतात त्यांचाही गुणगौरव सोहळा आहे. आपल्याला सर्व हा सोहळा आणि वक्तृत्व स्पर्धा सुद्धा मुलांच्या पाहता येतील. चला जान्हवी भार्गवीच्या सुद्धा आपण वक्तृत्व काय आहे ते आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तुम्ही सुद्धा आपल्या ब्राह्मण सभा हॉलमध्ये जाऊया आपण. चला आपण डायरेक्ट ब्राह्मण सभा जो सभागृह आहे तिथे आलेलो आहोत. गाडी इथे पार्क केलेली आहे. शेजारीच आपलं पेशवे मंदिर म्हणजे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचं स्मारक असलेलं हे पेशवे मंदिर श्रीवर्धनचं, जे आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहात. आणि जुनं चौथऱ्या तसाच्या तसा अजूनसुद्धा मजबूत आहे. जवळजवळ चारशे वर्ष झाली तरीसुद्धा तो पाया तसाच आहे आणि जो आपल्याला पाहायला मिळतोय बघा इथून. हा चौथरा मी आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचा हा पुतळा आणि या ठिकाणी संग्रहालय होणार आहे. आता काम शासनाने चालू केलेलं आहे या ठिकाणी. आणि त्याच्याच समोर असलेलं हे श्री दत्त देवस्थान सभागृह, या ठिकाणीच आता या वक्तृत्व स्पर्धा कालपासून चालू झालेल्या आहेत. आज आपल्या जान्हवी भार्गवीचं सुद्धा या ठिकाणी वक्तृत्व असणार आहे, आपल्याला पाहायला मिळेल. स्पर्धा आता थोड्या वेळातच चालू होतील. मुलांमध्ये भाषण कौशल्य वाढावं, त्यांना स्टेज डेअरिंग यावी, त्यासाठी दरवर्षी या ठिकाणी ब्राह्मण सभा श्रीवर्धन Lokmanya tilak पुण्यतिथीनिमित्त हे वक्तृत्व स्पर्धा आयोजित करतात. लहान मुलं या ठिकाणी सुद्धा आपल्याला दिसत आहेत आणि कालपासून ही स्पर्धा सुरुवात झालेली आहे स्पर्धेला.
आता थोड्या वेळातच या ठिकाणी सगळे श्रीवर्धनकर आणि आजूबाजूच्या सगळेजण जे स्पर्धक आहेत ते येतील आणि आपल्याला ही वक्तृत्व स्पर्धा आज पाहायला मिळेल. स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळे स्पर्धक या ठिकाणी आपल्याला भाषण करताना पाहायला मिळतात बघा.
नमस्कार मंडळी, व्यासपीठावरील मान्यवर तसेच Lokmanya tilak आंच्या प्रतिमेला वंदन करून मी श्लोक नितीन विषयाला सुरुवात करतो. बैठकीत नमावे जिचे चरणी सकल गुण खाली आणल्या राणी, उधळून गेली कुळालोनी प्रपंच आणि परमार्थ साधू.
नमस्कार, मी पहिलीत शिकत आहे. नमस्कार, मी आहे स्वराज्यातला छोटा मावळा. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची एक गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे, कारण आजच्या स्त्रीला घरातल्या घरात जपून चालावं लागते, चेहऱ्याच्या सुंदरतेला स्कार्फ खाली झाकावं लागते.
आ आ, आ, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला सांग. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी, जी जी करील काही कल्पना युक्तीची रजी, जी जी करील काही कल्पना युक्तीची रजी, जी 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 जी.
नमस्कार, मी रुजुला उज्ज्वला संतोष शेवटकर. माझ्या शाळेचे नाव नगरपालिका शाळा क्रमांक दोन श्रीवर्धन. मी आत्ता चौथीत शिकत आहे. आज Lokmanya tilak पुण्यतिथी या निमित्ताने ब्राह्मण सभा आयोजित वक्तृत्व स्पर्धेसाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. माझा भाषणाचा विषय आहे माझे प्रेरणास्थान. मी तुम्हाला माझे प्रेरणास्थान याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी मी नम्र विनंती करते. माझे प्रेरणास्थान आहे I P S अधिकारी किरण बेदी.
जान्हवी जीवन धंबा. जान्हवी जीवन धंबा.
मधुर होती ज्यांची वाणी, मधुर होती ज्यांची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी. गाजवला जिने दिशादाही, गाजवला जिने दिशादाही, त्यांच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही, त्यांच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी जान्हवी जीवन धंबा. माझ्या शाळेचे नाव रणा राऊत माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय. मी आत्ता सहावी अ मध्ये शिकत आहे. माझ्या भाषणाचे नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. सत्तेचा मंत्र विकासतंत्र वापरून ज्यांनी भारतभरात अनेक विकास कामे केली. शेवटी मी जाताना एवढेच म्हणेन की त्यागालाही वाटावी लाज, त्यागालाही वाटावी लाज, असा महान तुमचा त्याग, असा महान तुमचा त्याग. तुमच्या त्यागाने निर्माण झाला, तुमच्या त्यागाने निर्माण झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान, आम्हा लेकरांचा स्वाभिमान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगालाही लाज वाटावी इतका महान त्याग तिच्या त्यागाने जागा झाला. आम्हा लेकरांचा स्वाभिमान, जागतिक कीर्तीचे तापमान, एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार करणारी सर्वोत्तम आदर्श महिला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना प्रथमतः माझा मानाचा मुजरा आणि तुम्हा सर्वांना अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संपूर्ण भारतात महिलांची पहिली फौज तयार करणाऱ्या अहिल्यादेवीच होत्या. परंतु फक्त तलवार हातात घेऊन चालत नाही, तर बुद्धी कौशल्यही असावे लागते. म्हणून अहिल्यादेवींनी राघोबा पेशव्यांना पत्र लिहिले, मी एकटी आहे, अबला आहे असं समजू नका. जेव्हा मी हातात तलवार व खांद्यावर खांद्यावर भाला घेऊन मैदानात उतरेन ना, तेव्हा मात्र तुम्हाला जड जाईल.
आहे चिरंजीव त्याचे जगी नाव आहे. जय पूजिले मातृभूमी स्वदेह, जय पूजिले मातृभूमी स्वदेह. तयाच्या स्मृती जागो स्फूर्तिदायी, तयाच्या स्मृती जागो स्फूर्तिदायी. नमस्कार माझा त्यांचेच पायी, नमस्कार माझा त्यांचेच पायी. कारण की हा आनंद त्या प्रजेचा होता, हा आनंद त्या जनतेचा होता, हा आनंद हा हिंदवी स्वराज्य निर्माण झाला याचा होता. निश्चयाचा महामेरू, भौत जनांची आधारू, सकल जनांचा निर्धारू, श्रीमंत योनी, ज्ञानवंत, कीर्तिवंत, बुद्धिवंत, यशवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, आचारशील, विचारशील, धर्मशील, दानशील, सर्वत्रपणे शिशील, सकळा ठाई. मुक्या मनाने किती उधळावे शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उधळावे शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील फुटती तोफांचे चौघडे, तुझे पोवाडे गातील फुटती तोफांचे चौघडे. आले किती गेले किती उडून गेले भरारा, अरे आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. बोला क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
माझे आदरणीय व्यासपीठ व माझे सन्माननीय प्रेक्षक वर्ग, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्यांशु सुनील पाटील, इयत्ता आठवी. माझ्या भाषणाचा विषय आहे योगासनाचे महत्त्व. अबब, केवढी ही गर्दी! कुठे जात आहे ती सर्व माणसे? काय म्हणाला? जोशी हॉस्पिटलला का? अहो, तुम्ही कोणत्याही दवाखान्यात जा, तुम्हाला पेशंटची ही भली मोठी गर्दी पाहायला मिळणारच. कोणाची तर बायपास केल्याशिवाय पर्यायच नाही. अहो, इतकेच काय, सकाळी माझ्याशी चांगला बोलत होता आणि अचानक अटॅक कसा काय आला?
आणि डायबिटीज तर विचारूच नका, साठ टक्के लोकांना हमखास असतोच. काही लोक चरबी कमी होत नाही म्हणून चिंतेत असतात. अशा एक ना अनेक आजारांवर उपचार घेतल्यानंतर वेळ आणि पैसा वाया घालवून सुद्धा फार काही उपयोग न झाल्यामुळे हताश बसलेली पेशंट शेवटी योगासने व प्राणायाम यांचाच मार्ग निवडतात.
अमृता अमोल कचरेकर, इयत्ता आठवी, प्रथम क्रमांक. अमृता अमोल कचरेकर. भार्गवी जीवन धंबा, इयत्ता सातवी, प्रथम क्रमांक. वीरा अजय चव्हाण, इयत्ता सहावी, प्रथम क्रमांक. आरह अमोल खेराडे, इयत्ता पाचवी, प्रथम क्रमांक. वल्लभ विश्वजित साळावकर. द्वितीय क्रमांक, इयत्ता पहिली दुसरी, शरवण सुयोग जाधव. शरवण सुयोग जाधव. शरवण सुयोग जाधव. इयत्ता पहिली दुसरी, प्रथम क्रमांक स्पृहा लक्ष्मीकांत कुलकर्णी. स्पृहा लक्ष्मीकांत कुलकर्णी. इयत्ता तिसरी चौथी, तृतीय क्रमांक शर्वरी सयाजी इंगळे. शर्वरी सयाजी इंगळे, इयत्ता तिसरी चौथी, द्वितीय क्रमांक रुजुला संतोष यवतकर. इयत्ता तिसरी चौथी, प्रथम क्रमांक शर्विल सचिन पुलेकर. शर्विल सचिन पुलेकर प्रथम क्रमांक.
इयत्ता पाचवी सहावी इयत्ता पाचवी सहावी तृतीय क्रमांक जान्हवी जीवन धंबा. इयत्ता पाचवी सहावी द्वितीय क्रमांक सेजल मंगेश चांदोरकर. सेजल मंगेश चांदोरकर. इयत्ता पाचवी सहावी प्रथम क्रमांक रुद्रा रवींद्र गोसावी. इयत्ता सातवी आठवी तृतीय क्रमांक भार्गवी जीवन धंबा. इयत्ता सातवी आठवी द्वितीय क्रमांक जुनेद जुबेर शेख. इयत्ता सातवी आठवी प्रथम क्रमांक दिव्यांशू सुनील पाटील. इयत्ता नववी दहावी तृतीय क्रमांक तन्वी बाळासाहेब सरवदे. तन्वी बाळासाहेब सरवदे. इयत्ता नववी दहावी द्वितीय क्रमांक वेदा शैलेश भुसाणे. द्वितीय क्रमांक वेदा शैलेश भुसाणे. इयत्ता नववी दहावी प्रथम क्रमांक Atharva Santosh Yavatkar. Senior college senior college प्रथम क्रमांक वैष्णवी समीर रिसबूड. द्वितीय क्रमांक स्नेहा संतोष चौकर.
सावधान. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम या ठिकाणी घेतलं गेलं आणि आता ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि स्पर्धेसाठी बघा सगळेजण आलेले आहेत. आता आपले गणेश भाऊ सुद्धा आहेत जीवनातून, माझ्या सासूबाई आलेले आहेत, प्रथमेश, आपल्या जीवनातला सगळा परिवार, सुवर्णा, जयू, मेघराज, हे सर्वजण आता जान्हवी भार्गवीच्या या वक्तृत्व स्पर्धेसाठी आणि श्रीवर्धनचे संपूर्ण बघितलं तर आपण छान असे वक्तृत्व लहानग्यांनी पण केलं आहे आणि सर्व विद्यार्थी आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले वक्तृत्व स्पर्धेनिमित्ताने. ब्राह्मण सभा श्रीवर्धन आयोजित Lokmanya tilak पुण्यतिथी निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही वक्तृत्व स्पर्धा आता पार पडलेली आहे आणि यामध्ये जे प्रथम क्रमांक, द्वितीय, तृतीय क्रमांक जे आलेले आहेत आणि आपल्या जान्हवी भार्गवीच्या सगळ्या मैत्रिणी आणि आमची स्पृहा स्पृहा कुलकर्णी आणि रुद्रा ना, रुद्रा छान वक्तृत्व आहे रुद्राचं, दिव्यांशीनी सुद्धा छान अशी मांडणी केली आहे आणि जुनेद, जुनेद ना, जुनेद शेखने सुद्धा छान अशी मांडणी आणि छान शिवरायांबद्दल छान अशी माहिती त्यांनी दिलेली आहे आपल्याला. आणि आपण जान्हवी भार्गवीचं वक्तृत्व जर पाहिलं आणि यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. स्टेज डेअरिंग यांच्यामध्ये जे आलेले आहे आणि सगळ्यात जे thanks बोलतो ते म्हणजे ब्राह्मण सभा श्रीवर्धन या सगळ्या सभासदांना देतो. आणि या ठिकाणी ही स्पर्धा आता संपन्न झालेली आहे. चला, वक्तृत्व स्पर्धा संपून आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि जान्हवीला बघा तृतीय क्रमांक पाचवी ते सहावी गटामध्ये मिळालेला, तिला प्रमाणपत्र आणि बक्षीस मिळालेलं आहे. तसंच भार्गवीचा सुद्धा, भार्गवीच्या गटामध्ये सातवी आठवीचा गट होता ना भार्गवी तुझा, सातवी आठवीच्या गटामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे गुणवत्ताधारक जे विद्यार्थी असतात त्यांचं गुणगौरव असतो ब्राह्मण सभेतर्फे आणि भार्गवीचा सातवीमध्ये पहिला क्रमांक आलेला होता, त्यानिमित्ताने सुद्धा तिला सर्टिफिकेट आणि बक्षीस, हा पहिला क्रमांक आलेला आहे, तिला पर्सेंटेज जास्त मिळालेले आहेत. त्याच्यामुळे ब्राह्मण सभेतर्फे पाचवी ते बारावीपर्यंत त्यांचा गुणगौरव करतात ना विद्यार्थ्यांचं, ज्यांचा पहिला क्रमांक येतो तो. छान बघा, आपल्याला सुद्धा, मला सुद्धा छान वाटलेलं आहे की जान्हवी भार्गवीचा सुद्धा एवढ्या मुलांमध्ये क्रमांक आलेला आहे आणि त्यांना छान असं बक्षीस मिळालेलं आहे. आपल्या आईने सुद्धा आनंद व्यक्त केलेला आहे बघा, आईने सुद्धा जान्हवी भार्गवीला आशीर्वाद दिलेले आहेत बघा.
छान अशा स्पर्धा आपल्याला पाहता आल्या. Lokmanya tilak पुण्यतिथी निमित्ताने या स्पर्धा ब्राह्मण सभा श्रीवर्धन इथले सभासद हे आयोजित करतात. दरवर्षी या स्पर्धा ते आयोजित करत असतात. मुलांमध्ये गुणकौशल्य आणि स्टेज डेअरिंग वाढावी यासाठी या स्पर्धा असतात. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि त्यांना thanks बोलतो पुन्हा एकदा की अशाच या स्पर्धा मुलांच्या घ्याव्यात, कारण का श्रीवर्धन तालुक्यातनं होतकरू मुलं आहेत, त्यांच्यामध्ये वेगवेगळे कलागुण आहेत आणि त्या बाहेर याव्या यासाठी हे त्यांचे छोटेसे प्रयत्न असतात. आपण सुद्धा पाहिलं, आपल्या जान्हवी भार्गवीचं सुद्धा वक्तृत्व छान असं झालेलं आहे. त्या ठिकाणी त्यांचे नंबर्स आलेले आहेत, कारण का तालुक्यातून विविध शाळांमधले विद्यार्थी असतात आणि त्यातून यांचे सुद्धा नंबर्स आलेले आहेत, आपल्याला पाहता आल्या. आणि अशा स्पर्धा श्रीवर्धन गावामध्ये आणि तालुक्यामध्ये होतच असतात. आपल्याला हे सगळं पाहून कसं वाटलं ते कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट्स जरुरीच्या आहेत. आणि हा, जाता आता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
मग या सगळ्या समस्या, आजार कशामुळे होतात? तर आज आपली बदललेली जीवन पद्धती व आहार पद्धती म्हणजेच योगासनांची कमतरता होय.